श्रीनिवास पवारांनी घेतलेली भूमिका सामान्य माणसांना पटणारी आहे. ते स्वतः अजितदादांचे सख्खे बंधू आहेत. दादांना जवळून त्यांनी बघितलं आहे, तसंच साहेबांनाही जवळून पाहिले आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टींकडे बघताना पवार कुटुंबीय म्हणून त्यांनी घेतलेली भूमिका हा सामान्यांना पटणारी आहे. म्हणून आज ते शरद पवार आणि सुप्रिया सुळेंसोबत आहेत, असे विधान आमदार रोहित पवार यांनी केले आहे. आमदार रोहित पवार म्हणाले की पवार कुटुंबाची ओळख शरद पवार आहेत. कुटुंबाची संस्कृती श्रीनिवास काकांनी बोलून दाखवली. अजित पवारांनी घेतलेला निर्णय आम्हाला कुटुंब म्हणून वाईट वाटले. श्रीनिवास काकांनी घेतलेली भूमिका ही पवार कुटुंबाची आहे, ती संस्कृती आहे. सर्वसामान्य जनतेची तीच भूमिका आहे. कुटुंब म्हणून आम्ही सर्वजण एक आहोत, विचारांना पक्के आहोत, भूमिकेला पक्के आहोत. अजितदादा आणि त्यांच्या कुटुंबाने वेगळी भूमिका घेतली, त्या चौघांची भूमिका वेगळी, पण पवार कुटुंबात 100हून अधिक लोक आहेत, असे त्यांनी सांगितले. तसेच पवार कुटुंबाने अजितदादांना एकटे पाडले नाही, तर त्यांनी जो निर्णय घेतला त्यामुळे ते एकटे पडलेत. जे आजपर्यंत सामाजिक काम सर्वांनी मिळून केले, त्यामुळे सर्वजण आज प्रचारात गुंतले आहेत. भारतीय संस्कृतीत कुटुंब सर्वाधिक महत्त्वाचे असते. भाजपाने पवार कुटुंब फोडले, स्वहितासाठी संस्कृतीला तडा देण्याचा प्रयत्न केला. पक्ष फोडताना कुटुंबही फोडले. कुटुंब आणि पक्ष फोडणे हे लोकांना पटत नव्हते. त्यामागे करता धरता कोण हे देवेंद्र फडणवीसांनी बोलून दाखवले. त्यामुळे लोक आता भाजपच्या विरोधात आहेत, असे रोहित पवारांनी सांगितले.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.